जय शिवराय मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बघून सर्व मराठा बांधवापर्यंत, मराठा मोर्चातील सर्व बांधवापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण सरकारने आझाद मैदानावर पाण्याची सोय, लाईटची सोय किंवा अनेक अशा समस्या होतील असं वातावरण आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे. परंतु मराठा समाजातील आंदोलक हे असल्या परिस्थितीला न घाबरता अगदी मनोजदादा पाटील यांना खंबीरपणे साथ देत आहेत. आणि आता तर तेथील खाऊगली दोन दिवसापूर्वी बंद केल्यामुळे जेवणाची, अन्नपाण्याची सोय होणार नाही आणि मराठे हे आंदोलन अर्धवट सोडून पळून जातील अशी सरकारनं व्यूहरचना आखलेली आहे. परंतु मराठ्यांनी याच्यावरही तोडगा काढत अगदी आपली रसद गावाकडून आपल्या थेट बांधवापर्यंत, आझाद मैदानापर्यंत कशी पोहोचल याची काळजी घेतलेली आहे. परंतु यातही सरकारने खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जी रसद आपल्या मावळ्यांना पोचत आहे ती नवी मुंबई म्हणजेच मुंबईचे प्रवेशद्वार येथे रोखण्याचा अपयशी प्रयत्न सरकार करत आहे. म्हणजे याच्यातून बघा किती कपटी कटकारस्थान फडणवीस सरकार मराठ्यांविरुद्ध करत आहे. आणि कुठलंही आंदोलन करणे हा बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला संवैधानिक अधिकार आहे आणि आपलं आंदोलन अगदी आझाद मैदानावर जे चाललेलं आहे ते शांततेत चालू आहे. परंतु या सरकारला हे आंदोलन कशाही प्रकारे मोडीत काढायचं किंवा आंदोलनात कुठे गडबड दंगा होईल असं वातावरण जाणून बुजून सरकार करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु याला आपल्या बांधवांनी बळी न पडता आपले आंदोलन अगदी शांततेत पार पाडावे आणि आपल्या मागण्या ज्या काय आहेत त्याच्यावरती मुख्य लक्ष केंद्रित करावे. कारण हा लढा लढण्यासाठी आपल्याला संपूर्ण मराठा समाजातील वकिलाची फौज म्हणा किंवा समाजातील कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने तळमळीने कार्य करत आहेत. मरो म्हणून मराठा समाजातील बांधवांनी डगमगून न जाता तुम्हाला जेवणाची रसद मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील आपले बांधव किंवा आपल्या समाजाला पाठिंबा देणारे अनेक बांधव पुढे येत आहेत आणि गावाकडून येणारी रसद नवी मुंबई प्रवेशद्वाराजवळ काही काही ठिकाणी रोखण्याचा रात्री आपण व्हिडिओ बरेच व्हिडिओ असे बघितले असतील. याच्यावरूनच असे दिसते की फडणवीस सरकारचा किती हा गनिमी कावा मराठ्यांसोबत खेळत आहे आणि हे अजून असे किती दिवस करणार आहे मित्रांनो. कारण आपण जे आंदोलन केलेलं आहे किंवा आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ते आपलं आरक्षण हा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे आपणही हा मुद्दा न भरकटता अगदी योग्य प्रकारे आंदोलनाला आपला पाठिंबा देण्यासाठी आपण मुंबई परिसरात राहत असाल तर प्रत्येकाने आपल्याला जमेल तसा वेळ देऊन आंदोलनस्थळी भेट द्यावी आणि मराठा समाजातील आंदोलनाला आपण खंबीरपणे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला साथ द्यावी, असे मी आपल्या चॅनलतर्फे तुम्हा सर्वांना एक आव्हान किंवा तुम्हाला विनंती करत आहे. आणि हे आंदोलन आपलं यशस्वी कसं होता येईल याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण सरकार हे जाणून बुजून कधी लाईट बंद करते, कधी पाण्याची गैरसोय करते, परंतु मराठा बांधव यालाही न डगमगता अगदी गावाकडून आपली पाण्याची, खाण्यापिण्याची सोयही करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. गावातील माता माऊली अगदी आपल्या प्रत्येक घरातून जमेल तशा भाकरी, चटणी हे आपल्या समाजातील लोकांना किंवा पाठिंबा देणाऱ्या आपल्या आंदोलनातील प्रत्येक व्यक्ती उपाशी झोपू नये म्हणून ही रसद मुंबईकडे रवाना करत आहे. परंतु रात्री मी जे व्हिडिओ बघितले, काही ठिकाणी आपलेच पोलीस बांधव प्रशासनाला ते तरी काय करतील, कारण त्यांना मुख्यमंत्र्याची ऑर्डर तशी मिळाली असणार की येणारी रसद मराठ्यांना जर नाही पोहोचली तर मराठी मैदान सोडून पळून जातील. परंतु मित्रांनो, तसं काही नाही झालं पाहिजे आणि आपलं आंदोलन यशस्वी कसं होईल याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आतापर्यंत तुम्ही आझाद मैदानावर ठिय्या धरून बसला आहात आणि यापुढेही जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण हे आंदोलन असंच चालू ठेवावे आणि सर्व तरुणांनी याच्यात प्रचंड शक्तीनिशी सहकार्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला करावे, हीच मी आपल्या चॅनलतर्फे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शंभूराय, शुभ सकाळ सर्वांना. मी पुन्हा विनंती करतो, फक्त आपण आंदोलनातील मागण्याकडे लक्ष द्यावे आणि आपल्या मागण्या कशा मान्य होतील याकडे लक्ष द्यावे. बाकी आपली गैरसोय होत असेल तर मराठा बांधव किंवा समाजाला पाठिंबा देणारे अनेक बांधव आहेत, ते आपल्याला नक्कीच कशाही प्रकारे मदत करतील. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.